अ, ह्या प्लॉ आपला हार्वेस्टिंग चालू आहे या मिरचीची. तर अ, तुम्ही जे वापरलेलं आहे तर त्या मिरचीचा प्लॉटची मिरची आत्ता सध्या इथं कोणती आणि न वापरलेली कोणती आहे?
वापरलेली नाही आहे ना ती ही मिरची, ही हिची लांबी पण कमी आहे आणि आखूड आहे एकदम. आणि चालना हे वापरलेले आहे सेवन स्टार, सेवन स्टार वापरलेले आहे ती मिरची लांबी दिसायला पण एकदम आकर्षक वाटते आणि लांब साईज आहे एकदम तिची.
आणि हां हां.
आणि जिला वापरलेलं नाही आहे ती आखूड आहे. हे गण तर एकच आहे, पण तिकडं ते माल टाकलेला आहे आणि इकडं हा माल टाकलेला आहे. तर हा चांगलंच. इथून पुढे मला तरी वाटतं शेतकऱ्यांनी हे वापरावं.